Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब 17 मई आणि क्षमा करा. प्रत्येक परिस्थितीमध्ये मी वारंवार इतरांना आणि स्वतःला सुद्धा क्षमा करण्याचा प्रयत्न केला. बिलच्या दृष्टीने पान 128. स्वतःला माफ करणे व इतरांना क्षमा करणे हे एकाच नदीमधील दोन प्रवाह आहेत. खुन्नशीच्या बांधाऱ्यामुळे हे दोन्ही प्रवाह पूर्णपणे बंद होतात अथवा त्यांना अडथळा उत्पन्न होतो. एकदा का तो बांधारा काढून टाकला की दोन्ही प्रवाह पुढे वाहू शकतात. ही खुन्नस कशी जमा होत गेली व पाठोपाठ तिने ह्या दोन प्रवाहांना कसे अडवून धरले हे मी AA कार्यक्रमाच्या पायऱ्यांद्वारे आकलन करून घेऊ शकतो. ह्या पायऱ्यांच्या मदतीने आणि मला समजलेल्या परमेश्वराच्या कृपेने मला ही खुन्नस काढून टाकण्यासाठी मार्ग मिळतो. ह्याचा परिणाम असा की स्वतःला आणि इतरांना माफ करण्यासाठी लागणाऱ्या कृपेची शक्ती मला मिळू शकते. Alcoholics Anonymous.